ए पोरे, पाणी आण ग बाई.
हा, आले आले.
लय गुडघा दुखत एक ते.
धरा.
का कॉलेजला नाही गेली का?
नाही, आज सुट्टी ना.
सुट्टी आहे होय.
हा, नाताळाच्या सुट्ट्या नाही लागल्या का?
हा. हम्म. आ. बरं चाललंय ना तुझं कॉलेज बिलेज?
हा.
हा.
बरं आहे, चाललंय.
जरा आपलं म्हातारीकडे बी लक्ष द्यावा. गेले सकाळी बोंबलत खुरपायला कावाचं निघून, आपलं थोडं तिच्या मागं जात जायचं. शेतीची कामं शिकून घ्यायची, शेतकरी माणसं आहे आपण.
हा.
आहे का नाही?
मी जाणारच होते, पण ती म्हणे भाकरीन ते करण, मग नंतर ये दुपार नंतर, म्हणून मग बसले.
हा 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 हा. तेवढं बरं आहे, घरची बी कामं सांभाळते तू. आईला निवांत झालो बघतो या बाबतीत मी. हे काळजीच नाही, तू लात मारशील तिथं पाणी काढशील.
हा.
हा. <laughs>
भाकरी आणू खायला?
हम्म.
नको? मग कधी जाऊ त्या?
आईला सकाळचंच अजून जिरलं नाही आणि कव्हर जेवायला होती. आमचं काय आता राहिले? हा, जो तुमच्या वयाच होतो का, चार चार भाकऱ्या खायचो एका टायमाला, पण आता हे तेजा आईला तेजा.
जेवायला.
आता कशाला काय आणत बसती, जाऊ दे.
मामा लय निवांत बसले.
हा, आता मग काय पळायला लावतो काय आम्हाला मोकार?
नाही, मारा ना चक्कर असे डोंगरावर.
हा, इले. हाड हाड.
काय झालं?
ह्याच कुतारड त्याच्या येळण दारात पडीक असते. हे लागाळ्या बॉडीचं तिच्या आईला.
मला वाटतं मलाच म्हणताय, जाऊ काय माघारी?
आता म्हणलंय का तुम्हाला? हा.
नाही, तुम्ही लगेच असं करायला लागले म्हणून म्हणलं.
नाही नाही, आम्हाला माणसाची पारख आहे जाणी. आलाय तर बसा आता. लगा तुम्ही दरबारे नवी गाडी आणीत आहे. हा, जोडीदारांची चांगली मदत दिसते तुम्हाला.
अहो, मामा, ही माझी गाडी नीट बघा की तुम्ही जरा, दिसायला कमी झालं तुम्हाला.
अच्छा, मग गेल्या बारी जोडीदाराची होती काय?
असं ना, आता कोणाच्या आणली असं येता येता.
असतंय आजकालची पोर शायनिंग माराय काय करते सांगता येत नाही.
आणि शायनी मारून कुठं जायची?
म्हणलो हो तुम्हाला, शेवटी कसं आहे, तरुण रक्त आहे तुमचं. हा, चालायचं, चला.
पाणी आणू का?
आता काय दारू पाहिजे ते काय मग त्याला आणखी पाणी.
हा.
या असे.
तुमच्यावर गेलंय.
हा, कामाचं काय, काम बिम चालू आहेत का?
चालू आहे ना.
हा, गॅरेज व्यवस्थित चाललंय ना?
भारी भारी.
हा.
चांगले मिळतात काम.
हम्म.
मग 2 दिवसापूर्वी चक्कर मारली होती तुम्ही.
अहो आता काम वेगळं होतं. आता आईचा फोन आला की मामा दुखत आहे, जाऊन भेटून ये. तिला तिला तर वेळ नाही.
अच्छा, हे काम काढलं होय.
काय दुखत आहे नेमकं तुमचं?
नाही, काय नाही, काय नाही, हा, बरं आहे आता.
अहो दुखत असल्याशिवाय म्हणले का मला? सांगा ना काय दुखतंय.
अरे नाही, आता हाय एकदम व्यवस्थित आहे आता, काय नाही, थोडं किरकोळ होत.
सांगायला जड जातं एक जरा. सांगा की काय झालंय.
अरे मुळव्यात दुखत आहे माझं, काय सांगू तुला आता? सांगून आणि बघून आणि काय दाखवू?
अहो मग आज सांगा की मग तुम्ही काय बोला ना तर.
मग समजून घेतलं पाहिजे ना. हा, माणसाला असं कळलं की कळतंय कुठं जायचंय.
आता मला नाही कळालं तेवढं.
ह्या टोनगा झालाय तरी कळाला याला. काय आता जेवायला वाढायचंय काय?
नाही.
हा.
आणू.
बस आणू का? काय इथं काय कोण मोठं पाहुणं आले का कोण आले? हा, जेवायला आणू का आणि काय आणू का?
नाही.
अहो मामा काय माझी इज्जत काय बोलले तुम्हाला इथं?
अहो, तुम्हाला नाही बोलत आहे का मी. तुमचं काय आहे आपला, तुम्ही पाहुणे आहे का? तू घरातली माणसं आहे आपल्या, तुम्हाला नाही काय बोलत. याला काय एवढा मोठा तांबे भरून आणते तुम्ही? हा, पाणी वाया किती गेलं काय
झाडाला खाली.
झाडाला. बरं मी येतो रानात चक्कर मारून. हा, ए त्या बैलाला पाणी पाज.
हा.
तिकडं तिकडं. हा, उन्हात बांधलाय कवाचा.
हा.
पाणी बिणी बघाय पाहिजे ना.
तुमचं मुळ्या दुखत आहे, जरा नीट काम करा, नाही तर अजून काय त्रास आहे जास्त.
काय ना, आता सगळं आमचं व्यवस्थित आहे, तुम्ही काळजीच करू नका. आलाय तर बसा 2 मिनिटं. जेवण बिवण काय करायचंय का? का असन तर काय उरकून घ्या. या, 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 या.
काय तू बापरे. हा मी येतोय काय यासाठी, याचं काय चाललंय मध्ये, मुळ्या दुखत आणि काय दुखत आहे?
जाऊ दे. जाऊ दे त्यांचं, तुला माहिती ना कसं आहे.
अरे काय दरवेळेस ते नाटक आहे ते, काय ते बघितलं कसं कसं बोलत आहे मला.
जाऊ दे त्यांचं, त्यांचं माहिती आहे ना तुला कसं आहे. नुसतं भांड्याचं धुंडायचं.
एवढं
आता मी काय बोलू आता त्यांना? त्यांना काय बोललं तर तुला परत घरी येऊन द्यायची पण नाही ती.
इथं मला तर इथं बसू पण वाटणार एवढं बोलल्यावर.
जाऊ दे आता, घे ना तू थोडंसं समजून.
तू यासाठी मग समजून घेतोय, पण ते नाहीच ऐकल्यावर कसं करायचं?
जाऊ दे त्यांचं, नको एवढं डोक्यावर लावून घेऊ. त्यांचं कायमचंच.
नाही मी नाही एवढं मनाव घेत त्याचं, पण लईच बोलत राव लईच एवढं. कुत्र मागाशी कुत्रं नव्हतं तरी हाडाहाड केलंय.
बरं जाऊ दे ना, तू एवढं कसं तेच लावून धरणार आहे का तू आता? जाऊ दे, दे विषय सोडून त्यांचं असंच.
तू एवढ्या प्रेमाने बोलले ना म्हणून मी आता 2 दिवसापूर्वी आलो, परत आलो तुझ्यासाठी.
<laughs> माहिती मला, तू माझ्यासाठी येतो.
मग उगा आता यांच्यासाठी कुठं दुखत आहे काय मुळे दुखत होतं थोडं, मी आलो चला जाऊ द्या म्हणलं.
पण ते
जरा काळजी घेत जा की जरा खाऊ पिऊ घाल जरा नीट.
जाऊ दे त्यांचं. आता मग खायला घालते ते, मग भाकरी जास्त खाते, मी चपाती करते, त्याला चपात्या गोड लागा ना.
मग
पण डॉक्टरने सांगितलं.
बरं आहे का नाही माझ्यासाठी काही?
हा, तुला काय बनवू मला सांग, तुझ्यासाठी स्पेशल बनवी.
काय तुला जे बनवते बोल.
तुला सांग काय खायचं.
अरे तुझ्याकडे ऑप्शन, माझ्याकडे काय नसते.
ऑप्शन बिप्शन नाही, मी स्पेशल सांग, स्पेशल काय. बरं जाऊ चल, मॅगी बनवू का मग?
हा चल, ती यायच्या आधी बरं का, मी परत थांबणार नाही, ती यायच्यात जाणार निघून.
बरं चल घरात मग. हा चल तू.
एवढे बोलणे ऐकायचं नाहीत मला परत.
जाऊ दे.